चला तर मित्रांनो, भुलेश्वराचे दर्शन घ्यायला आज जाऊया. तुम्ही या कमानीच्या पुढे गेला असाल, तुम्हाला काही दुर्गाचे अवशेष बघायला भेटतात. माहीत आहे का इथे कुठला किल्ला होता ते? हा किल्ला आहे दौलत मंगल. आदिलशहाचा सरदार मुरार जगदेव यांनी या किल्ल्याची बांधणी केली होती. किल्ल्याचे अवशेष बघत बघत आपण मंदिराकडे प्रस्थान करूया. मुख्य मंदिर हे 8व्या शतकातलं आहे, परंतु याच्या भिंतींचं काम हे 13व्या शतकात राजा रामदेव यांनी या मंदिराचं काम केलेलं आहे. किल्ल्याचा शेवटचा दरवाजा आपल्याला इथे बघायला भेटतो. पुढे आपण गेलो असता आपल्याला किल्ल्याचा आवार बघायला भेटतं आणि हे किल्ल्याच्या ज्या पायऱ्या आहेत हे काम सगळं राजा रामदेवाच्या काळामध्ये झालेले आहेत आणि वरील जे काम आहे ते काम पेशवेकालीन ब्रह्मेंद्र स्वामी आणि मल्हारराव होळकर यांच्या काळात हे काम झालेलं आहे. आता ह्या मंदिराला Bhuleshwar हेच नाव का पडले याची एक छोटीशी दंतकथा आहे. माता पार्वती आणि महादेवांचे भांडण झाल्यामुळे रुसून महादेव या डोंगरावर येऊन तप करतात. माता पार्वतीला हे समजताच माता पार्वती एका सुंदर स्त्रीचं रूप घेऊन महादेवांसमोर नृत्य करू लागतात आणि हे नृत्य बघून महादेव भुलले जातात. काही वेळानंतर कळते की हे माता पार्वती आहे. अशा प्रकारे या ठिकाणाचे नाव Bhuleshwar असे पडले आहे. चला तर मग आता आपण गाभाऱ्यातील दर्शन घेऊया. प्रथमच आपल्याला एक नंदी बघायला भेटतो. पुढे गेलो की आपल्याला कोरीव शिल्प बघायला भेटतात. हे अफजल खानाने तोडलेले आहे असं इथे सांगितलं जातं. हे शिल्प पाहितली असल्यावे 12व्या शतकातील असण्याचे आढळून येते. हे एवढे बारीक काम हे आत्ताचे काही नसणारच. आता आपण बाहेर निघालो. बाहेर निघताच इथं पायवाट दिसते. या शिड्यांनी आपण खाली गेलो असता काही वेळानंतर आपल्याला वरती पुन्हा काही शिड्या लागतात. त्या शिड्या चढलो असता आपल्याला एक गुहे टाईप बघायला भेटतं. समजलं आता हे कोठार आहे. पण आता चला बघूया आपण हे काय आहे. 3-4 पायऱ्या खाली गेले असता आपल्याला हे 1840 मधलं काहीतरी कोठार टाईप बघायला भेटतं. आता हे बघितले असता पूर्ण अंधार असल्यामुळं आपल्याला काही नीट दिसत नाही, पण हे कोठार असण्याचं सांगितलं जातं. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्की करा आणि शेअरही करा. आणि असेच तुम्हाला माहिती हवी असेल तर माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग आपण आता बाहेर निघूया. आता इथे आपण जर बघितलं तर इथे आपल्याला 5 ते 6 मंदिरं तर बघायला भेटतात.
आता हे बघा, ह्या मंदिराच्या वरती तुम्ही बघू शकता, तिथे माणसांच्या आकाराचे काही ते बघायला भेटतात. हे शिवशंकरांचं मंदिर. आता हे बघा, इथे आपल्याला खाली आला असता आपल्याला एक दुसरं एक छोटंसं मंदिर बघायला भेटतं. या मंदिरात सांगितलं जातं इथे मांजरं खूप आहेत. इथे जर तुम्ही बघितलं, आता आपण थोडंसं खाली जाऊया आणि तुम्हाला दाखवतो इथे मांजरं कशी असतात ते. आता हे बघा, इथे एक मांजर आहे आणि हे एका स्वामींचं मंदिर असल्यामुळे हे बघा, आता इथे तुम्हाला मांजरे इथे बघायला भेटेल. खाली गेलो असतात आपल्याला इथे एक महादरवाजा बघायला भेटतो. हा खूप आधीचा म्हणजे 1334 सालीचा हा दरवाजा आपल्याला बघायला भेटतो. इथून आपण खाली गेलो असता आपल्याला शेवटचा दरवाजा बघायला भेटेल.